निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यात दागिने चोरणाऱ्या महिलेला पोलिसांनी अटक केली होती. मात्र पुणे पोलिसांच्या तावडीतून महिला आरोपीनं पलायन केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी हडपसर पोलीस ठाण्यातील महिला पोलीस शिपाई ताराबाई गणपत खांडेकर यांना निलंबित करण्यात आलंय. याबाबत अधिक माहिती अशी की हडपसर भागात संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम महाराज यांची पालखी आल्यानंतर भाविकांची मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी गर्दी झाली होती. त्यावेळी आरोपी धुरपता भोसले हिला दागिने चोरताना रंगेहात पकडून हडपसर पोलीस ठाण्यात आणण्यात आलं. तिची सुरक्षेची जबाबदारी पोलीस शिपाई ताराबाई खांडेकर यांच्याकडे देण्यात आली होती. आरोपीस खोलीत बसून खांडेकर दुसरे काम करत होते. त्यावेळी त्यांची नजर चुकून आरोपीनं पोलीस ठाण्यातून पळ काढला. ती पसार झाल्याचं लक्षात आल्यावर तिचा सर्वत्र शोध घेण्यात आला. सीसीटीव्ही चित्रीकरण तपासले गेले, परंतु ती मिळून आली नाही. त्यामुळे अटक आरोपीला योग्य ती खबरदारी घेत ताब्यात न ठेवल्यानं बेजबाबदारपणा आणि बेपर्वाईचं वर्तन केल्याचा ठपका ठेवत पोलीस दलाची प्रतिमा या प्रकारानं मलिन झाली असून त्यामुळे महिला पोलीस शिपाई ताराबाई खांडेकर यांना शासकीय सेवेतून निलंबित करण्यात येत असल्याचं आदेशात नमूद करण्यात आलंय.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.